असलेला आणि निरोगी असा नारळ तुम्हाला निवडायचा आहे. घरी किंवा मंदिरामध्ये किंवा तुमचं देवघर असेल तिथे स्वच्छ करून बसायचं आहे. सकाळी किंवा गुरुवारी स्नान करून स्वामी समर्थांच्या मूर्तीपुढे किंवा फोटोसमोर बसून तुम्हाला एक नारळ हातामध्ये घ्यायचा आहे. आपली मनोकामना स्पष्ट सांगायची आहे की प्रेम असो, पैसा असो, आरोग्य किंवा जे काही काम असेल, जे काहीही असेल तुमच्यामध्ये मनामध्ये, ते सर्व तुम्हाला स्वामींना सांगायचं आहे. स्वामी मला अमुक मिळो किंवा माझ्यावर कृपा करा असं तुम्हाला म्हणायचं आहे. हा नारळ स्वामींच्या पायाशी त्यानंतर तुम्हाला ठेवायचा आहे. त्यासोबत नारळासोबत तुम्हाला खडीसाखर देखील ठेवायची आहे. आता रोज 7 दिवस याच भक्तिभावाने तुम्हाला पूजा करायची आहे. नारळ फक्त पहिल्याच दिवशी ठेवायचा आहे. मंत्रजप, आरती आणि प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर तुम्हाला उरलेले जे 6 दिवस असतात या 6 दिवसांमध्ये तुम्हाला पूजा करायची आहे, मंत्रजाप करायचे आहेत आणि स्वामींसाठी प्रार्थना देखील करायची आहे. 7व्या दिवशी तो नारळ तुम्हाला मंदिरामध्ये किंवा स्वामी केंद्रांमध्ये किंवा जर जवळपासचे एखादे जे पवित्र ठिकाण आहेत त्या ठिकाणी तुम्हाला अर्पण करायचं आहे. जर फोडून तुम्ही त्याचा प्रसाद वाटला तरीही चालतो, नाहीतर नदीमध्ये जर अर्पण समर्पित किंवा विसर्जित केला तरीही चालतो.